महाराष्ट्र विधानसभेच्या प्रचाराच्या तोफा थंडावल्या. दिवाळीनंतर खरी महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराला सुरुवात झाली होती. यंदा घरोघरी प्रचार करण्यापेक्षा डिजिटलच जास्त प्रचार केला गेला. फार तर दोन-तीन उमेदवारांचे कार्यकर्ते घराघरात प्रचाराला गेले असतील. परंतु उमेदवारांच्या रेकॉर्डेड कॉलनी मतदारांना एवढे भंडावून सोडले की सोमवारी सायंकाळी पाच वाजल्यापासून प्रचाराच्या तोफा थंडावल्या. कंदील प्रचाराला पाळतीला सुरुवात होणार आहे. आजपासून राजकीय नेत्यांकडून छुपा प्रचार सुरू करण्यात येत आहे. लोकसभेपेक्षा विधानसभा निवडणुकीचा प्रचार जरा जास्तच करण्यात आला आहे. डिजिटल जाहिरातींनी तर मोबाईलवर धुमाकूळ घातला आहे. एकेका उमेदवाराचे अनेकदा फोन आल्याने मतदार ते फोन उचलून वैतागले आहे. अनेकदा तुम्ही काही वर्षांपूर्वी वेगळ्या मतदार आहात का, असाच पहिला प्रश्न विचारत होते. कार्यकर्त्यांना आपला मतदार कोण हेच माहीत नसल्याचे चित्र होते. यामुळे सर्वांच्या दारावरची बेल वाजवून मग तो आपला मतदार नाही हे समजल्यावर मतदानाचा टक्का वाढावा, असे हे कार्यकर्ते सांगत होते. यंदाची निवडणूक आठवड्याच्या मधल्याच दिवशी ठेवल्याने मतदानाचा टक्का वाढण्याची अपेक्षा निवडणूक आयोगासह विविध पक्षांनी ठेवली आहे. प्रत्यक्ष मतदानाच्या दिवशी किती मतदारांना घराबाहेर काढण्यात यश मिळेल, यावर सारे गणित अवलंबून आहे. मतदार यादीत नाव आहे की नाही याचे संदेश हायटेक झालेल्या बड्या पक्षांच्या उमेदवारांनी मतदारांच्या मोबाईलवर पाठवण्यास सुरुवात केली आहे. ही माहिती न मिळाल्यास निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवर किंवा मतदान केंद्राबाहेरील त्या त्या पक्षांच्या बूथवर ही माहिती मिळणार आहे.